जिल्हा पोलीस प्रमुखांच्या मिशन झिरो ड्रग्ज या विशेष मोहिमेअंतर्गत इचलकरंजीतील गावभाग पोलिसांनी तिघांना अटक केली. संग्राम पाटील, सचिन मांडवकर आणि अभिषेक भिसे अशी त्यांची नावं आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून मेफेंटरमाइन सल्फेट या नशेसाठी वापरणाऱ्या इंजेक्शनच्या 52 बाटल्या, रोख 60,000 रुपये, 3 मोबाईल आणि 2 दुचाकी असा 2,37,000चा मुद्देमाल हस्तगत केलाय. दरम्यान अटक केलेल्या तिघांना न्यायालयानं 15 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
जिल्हा पोलीस प्रमुखांनी सर्व पोलीस ठाण्यांना मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत कारवाईचे आदेश दिलेत. नशा करण्यासाठीचं मेम्फेंटरमाइन सल्फेट इंजेक्शन प्रतिबंधित करण्यात आलंय. तरीही त्याची इचलकरंजीत विक्री होत असल्याची माहिती पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांच्यामार्फत गावभाग पोलीस ठाण्याला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी प्रतिबंधित इंजेक्शनचा साठा केलेल्या श्रीपादनगरमधील वृंदावन अपार्टमेंटमधील संग्राम पाटील याच्या घराबाहेर सापळा रचला. यावेळी पाटील याच्या घरातून बाहेर आलेल्या सचिन मांडवकर याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याकडं मेम्फेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या 5 बाटल्या आढळल्या. त्यामुळे पोलिसांनी संग्राम पाटीलच्या घरात छापा टाकला असता मेम्फेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या 18 बाटल्या मिळाल्या. पाटील आणि मांडवकर या दोघांकडे कसून चौकशी केली असता त्यांनी लालनगरमधील अभिषेक भिसे याच्याकडेही मेम्फेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनचा साठा असल्याचं सांगितलं. त्यामुळं सापळा रचून भिसे याला पकडलं असता त्याच्याकडं प्रतिबंधित इंजेक्शनच्या 7 बाटल्या मिळाल्या. त्यानंतर त्याच्या घरी छापा टाकला असता इंजेक्शनच्या 22 बाटल्या आणि रोख 60,000 रुपये मिळाले. तिघांना अटक करून त्यांच्याकडून एकूण इंजेक्शनच्या 52 बाटल्या, रोख 60,000 रुपये, 3 मोबाईल आणि 2 दुचाकी असं 2,37,000चं साहित्य जप्त केलंय. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. अटक केलेल्या तिघांना न्यायालयानं 15 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, सहाय्यक निरीक्षक पूनम माने, गुन्हे शोध पथकातील अनिल पाटील, सुनील पाटील, फिरोज बेग, ताहिर शेख, अमर शिरढोणे, बाजीराव पवार, आदित्य दुंडगे सहभागी झाले होते.